दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन तर्फे आयोजित आपल्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक चार ते दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्थळ ए आर डी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
प्रदर्शनाची वैशिष्ट्ये:
एक लाखांवर लोकांची भेट, पाचशेहून अधिक उद्योजक,
शंभरहून अधिक स्टार्टअप, व्यवसाय नेटवर्क विस्ताराचा फायदा,
सर्व प्रकारची दर्जेदार उत्पादने,
खवय्यांसाठी अस्सल पदार्थांची खाद्य जत्रा,
युवा उद्योजक आणि उद्यमी महिलांचा सहभाग,
शेतकऱ्यांची सेंद्रिय उत्पादने,
घरगुती पदार्थ व गावरान मसाले,
हस्तकला वस्तू आणि हस्तशिल्प,
व्हेज नॉनव्हेज पदार्थांची मेजवानी,
गावरान झणझणीत चव.
उद्यमी आणि उद्योजक महिलांचे स्नेहमिलन.
मनसोक्त आनंदासाठी सहकुटुंब अवश्य भेट द्या. विनीत ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके, अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन, बुलढाणा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याचा झेंडा समुद्रपार नेण्यासाठी मुस्लिम होते आणि शिवाजी महाराज यांच्या काळात सागरी किल्ले आणि आरमारचे जे सर्व प्रमुख होते ते मुस्लिम होते, असं त्यांचं म्हणणं आहे.
ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरमारमध्ये अनेक मुस्लिम अधिकारी होते. त्यांचा वकील काजी हैदर असेल, तोफखाना प्रमुख, त्यांचा मदारी मेहतर, सिद्धी वहावा, सिद्धी असे अनेक त्यांच्या आरमारमध्ये होते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम धर्म किंवा इस्लाम म्हणून कधी अटॅक केलेला नाही आहे. ती त्यांची लढाई मातृभूमीला मुक्त करण्याची होती, जे परकीय आक्रम आक्रमक या ठिकाणी आले होते. आणि हे पण खरं आहे की समुद्रामध्ये त्या काळातल्या मनुवादी प्रवृत्तीला विचारल्याशिवाय प्रवेश करता येत नव्हता. तर शिवाजी महाराजांनी सगळी बंधनं तोडून त्यामध्ये समुद्रामध्ये आरमार उभं केलं. त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये मुस्लिम जे दर्या सारंग वगैरे जे काय ते त्यामध्ये होते, पण शंभर टक्के मुस्लिम माणूस केलं असं नाही आहे. पण त्यांच्या दरबारी मुस्लिम होते आणि याकूब बाबा जे आहेत यांना पण छत्रपती शिवाजी महाराज मारायचे मानायचे आणि त्यांना देखील त्यांच्या प्रार्थनेकरता त्यांनी त्यांच्या काळात मोठी जमीन उपलब्ध करून दिलेली आहे.
संपर्क करा.